अय, मी काय म्हणतो, एवढ्या मोठ्या लोकांनी आपल्याला पोरगी पाहायला बोलावलंच कसं? <laughs> अहो पप्पा, माझं तोंड त्यांना आवडलं असेल. मग तर शंभर टक्के नसतं बोलावलं. मला असं वाटतं ना, त्यांनी आपलं नाव ऐकलं असेल. हा, बहुतेक असं पण असेल. तू हळू घे, हळू घे गाडी. हा, हळूच हो पप्पा गाडी. मग मी काय म्हणतो, मी इतक्यात लघवीला जाऊन येऊ का? दोन मिनिटं थांब ना. हो नाही हो पप्पा, आधीच आपल्याला उशीर होऊ राहिलाय, तिकडे गेल्यावर करा तुम्ही. अरे आपण ऑलरेडी अर्धा तास आधी आहे. अहो पप्पा, माणसाने नेहमी वेळेच्या आधी उपस्थित राहिलं पाहिजे. इलॉन मस्क पण हेच म्हणतो. अरे ते मस्केचं पोरगा येडगांड आहे, त्याचं कुठं ऐकतो? लहानपणी पडलं होतं ते गोट्यात कपाळावर. अहो पप्पा, इलॉन मस्क इलॉन मस्क त्याने नाही का ती टेस्ला गाडी काढलीये, पोटातलं पाणी बी हलत नाही पप्पा. अरे तू हळू घे ना सुकाळीच्या, माझ्या किडनीतलं पाणी हलू राहिलंय. या इच्छा कतपाने.
जागतिक दर्जाचे उद्योगपती इलॉन मस्क यांच्या नवीन टेस्ला गाडीमध्ये बसल्यावर पोटातले पाणी सुद्धा हलत नाही असा त्यांचा दावा आहे.
अय, मी काय म्हणतो, मी जरा जाऊन येऊ का पटकन? ऐन टायमाला बरी मुतायला लागते हो पप्पा तुम्हाला. आता लागली तर काय करू? आता थांबा, जाताना करा.
<laughs> Good morning, good मॉर्निंग.
नमस्कार नमस्कार.
<laughs>
<laughs> Good morning, good morning.
<laughs> हा मग काय, काही यायला त्रास वगैरे नाही ना झाला? हा?
नाही नाही, कारमध्ये आलो ना आम्ही. कारमध्ये कसला त्रास? <laughs>
<laughs> कारमध्ये कारमध्ये आणि मग हे?
अच्छा हे <laughs> ते आमच्या पप्पांना कारमधल्या एसीचा त्रास होतो ना, म्हणून आणला होता. <laughs>
पण मग काच उघडी ठेवायची ना?
हां.
काच उघडीच होती, ठीक आहे, अशीच होती. <laughs> मस्करिंग मस्करिंग <laughs> मस्करिंग. <laughs>
<laughs> काही हरकत नाही. या ना, या ना, या, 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 या,
या या या.
हा चला चला
या, या.
पप्पा, चला चला चला. हट या.
अलेक्झांडर.
आले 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 अलेक्झांडर.
का, काय झालं?
नाही, मला वाटलं कोणी आलं का काय बुवा असं.
<laughs> बरं झालं तुम्ही डिरेक्टली बघायलाच आलात.
<laughs> हं.
हा, आता यांच्या पत्रिका जुळल्या, म्हणलं बघू आता थोबाड जुळताय का. <laughs> आले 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 आले. अ, ते म, आपलं ते अ, अ, मस्करिंग मस्करिंग <laughs> मस्करिंग.
हां. <laughs> नाही, नाही, काही हरकत नाही. तुम्ही घ्या ना, घ्या.
घ्या.
हो, घेतो ना.
<laughs>
हा हा हा, घेतो. काका, मुलीला बोलवा ना. अय सुकाळीच्या, थांब ना जरा.
He look so excited.
<laughs>
<laughs> हा, आ, ते ब- अहो लहानपणी त्याला एक कोंबडा आणून दिला होता. त्या कोंबड्याला बघून असाच कावरा बावरा झाला होता. तेव्हापासून कोंबड्यांना लय घाबरत ते. <laughs> ओ पप्पा, हे कोंबड्या बिंबड्यांचं काय सांगताय तुम्ही? अरे मी काय म्हणतो, मी जरा पटकन जाऊन येतो ना लघवीला वावरात. अहो पप्पा, एवढ्या पॉश ठिकाणी आलो, लघवी काय बोलता हो तुम्ही? मग त्याला काय होतं एवढं मोठं काय त्याच्यात काय?
अ, एनी प्रॉब्लेम? नाही म्हणजे लघवी वगैरे काय?
अ, नाही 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 ते हे लय लागवी स्वभाव आहे आमच्या मंगेशचा असं.
आ.
<laughs>
आमची चेहल पण अशीच आहे.
हं.
अच्छा, अरे वा, बोलवा ना मग तिला, बोलवा. ए, अरे गप ना सुकाळीच्या. नाही,
अ, हो, हो, बोलवतो ना. अ, चहल?
अरे चल स्पिनर.
बेबी चहल. ये, ये.
कमी कमी आली का? आली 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 आली. आ, इथं- ऐ. हा, हम्म. पप्पा पसंत आहे. अरे पण अर्धेचे चालतील मला. अरे अरे सुकाळीच्या कपडे नाही, केस अर्धेचे.
अ, ही आमची चहल.
बर बर बर.
खूप सोज्वळ आहे.
असं असं असं. हा आमचा मंगेश, याच्यात लय वळवळ आहे याच्या आईचं याच्यात तर.
<laughs>
<laughs> You are really so funny.
<laughs> हा, अहो लहानपणी एकदा फणी मारून फेकली होती आणि त्या कोंबड्याला, तरी मी त्या कोंबड्याला घाबरते. <laughs> याच्या आईचं. <laughs> ओ पप्पा, काय बोलताय तुम्ही? मी काय म्हणतो, मी जरा वावरात जाऊन येतो ना लघवीला. नाही हो, जरा थांबा, नंतर जा.
अ, काही झालं का?
अ, नाही अ, नाही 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 काही नाही काही नाही काही नाही. बरं, हा आमचा मंगेश, हा सिव्हिल इंजिनियर आहे आणि आता एम पी एस चा स्टडी करू राहिलाय.
हं, बर.
Hmm.
<laughs> हा, बरं तुमची चेल काय करते?
ही म्हणजे बघा ज-
डॅड, मीच सांगते. So basically I had completed my B Tech and B B M in mass communication and datamatics fundamental auxiliary system, and then I have completed electrodynamic aeronautical rocket science.
पाटांतर चांगलं यायचं. हा, पण चालेल मला तरी यायचं.
She is very talented you know. हां.
Yeah, and she is guitarist also.
हं.
हा, गटारी आत्ताच गेली ना. अहो आमच्या इकडं लई दांगड दिंगाड. ओ पप्पा, मी काय म्हणतो, हे सारखे सारखे तिला शी का बरं म्हणून राहिले रे? अहो पप्पा, शी म्हणजे ती, असं म्हणजे ही म्हणजे ती. नाही नाही नाही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती.
Dad.
हा मग तेच ना, शी म्हणजे ही म्हणजे तो ना. अहो नाही हो, शी म्हणजे ती. अरे चे हे.
येस.
काही बोललात का आपण?
नाही नाही, काही नाही.
तुम्ही आ- आवाज दिला ना मला?
नाही नाही, गोडा लावला.
हां?
Dad, what?
<laughs> मस्करिंग, मस्करिंग.
हा, मस्करिंग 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 मस्करिंग
मस्क
<laughs> Okay.
मस्करिंग. ओय, आईचा अलेक्झांडर तू येते.
<laughs>
मस्करिंग. अरे मी काय म्हणतो, मला लई जोराची लागली, जाऊन येतो ना पटकन लघवीला मी. थांबा जरा एक मिनिट आता.
अहो, काही प्रॉब्लेम आहे का?
हा ते ऍक्च्युली ना त्यांना जरा वॉशरूमला जायचं होतं.
हॅ तेरे की, एवढंच ना? अहो, मग हे काय इकडे उजवीकडे? हां, अलेक्झांडर, यांना घेऊन जा बरं जरा.
हं. हं.
आलोच जरा. चला अलेक्झांडर.
हां.
गेले ते जरा ते. त्याचं काय ना, ते धोत्रामुळे जरा जास्त थंडी वाजते ना मधपर्यंत.
हां, मग काय, अहो ते चालायचंच हं.
हं. हं. हं.
आईचा अलेक्झांडर आता काय मध्ये येतो का माझ्या बरोबर? अरे बाबा, एवढं मोठं लघवीचं भांड, सामूहिक लघवी करता काय याच्यात? यायला आता याच्यात करायची कशी? काय भो, मोठे लोक, मोठे विचार, मोठे पैसे, मोठे भांडे. <laughs> आईचे. आता पाऊल टाकून पाहतो.
डॅड.
हां?
तुम्ही बोलून घ्या त्यांच्याशी पटकन.
अ, हो, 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 हो. <laughs> हम्म. मग काय? अ, गावाकडे किती शेती वगैरे?
आमची शेती भरपूर आहे, पन्नास एक एकर असेल.
अ, वा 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 वा, छान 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 छान. आणि एकंदरीत माणसं किती आहेत घरात?
आमची जॉईंट फॅमिली आहे, सोळाच लोक राहतो आम्ही.
हां. हां?
आता ही आल्यावर सतरा होतील, मग हळूहळू अठरा.
Mm-hmm. Mm-hmm.
का काय झालं?
अ, काही नाही, त्याचं काय आहे की ते अ,
ते काय ना, आमच्या बेबीला.
Mama, I'll tell.
हं.
So basically I just want to shift in nuclear family.
हां.
ओ वाव, व्हेरी गुड.
<chuckles>
म्हणजे हो काय?
म्हणजे असं आहे की तिला तिच्या नवऱ्याबरोबर लग्नानंतर सेपरेट राहायचंय, अ, जुन्या विचारांना सोडून.
हा, नाही नाही नाही, आमच्याकडे ते शक्य नाही होणार. नाही नाही.
अहो आता जुन्या विचारांना सोडण्यामध्ये काय गैर आहे? हां?
नाही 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 नाही, तुम्ही मला माझे माणसंच सोडायला लावून राहिले ना.
अहो आता एवढ्या माणसांमध्ये एकत्र राहून करणार काय? आणि ठेवलंय काय तुमच्या माणसांमध्ये? धोतर आणि टोपी. हां? <laughs>
काय बोलले?
मस्करिंग मस्करिंग.
<laughs> मस्करी.
हो नाही नाही, हे मस्करिंग बिस्करिंग काही नाही.
<laughs>
जायला काय रे? अय, अरे आईज अलेक्झांडर, आमच्या संस्कृतीची आणि आमच्या पोशाखाची अशी मस्करी नाही करायची, आत्ताच सांगतो. यायचं. अय, काय रे, काय झालं? हो पप्पा, चला इथून, मला नाही आवडलं स्थळ.
अहो
का बरं? अहो पप्पा, लग्नानंतर हिच्या सोबत वेगळं राहायला लावताय मला, आणि त्याला काहीतरी ते न्यूक्लिअर का फ्युक्लिअर फॅमिलीचं नाव देऊ राहिले हे. असं तेच म्हणलं, एवढ्या मोठ्या माणसानी आपल्याला पोरगी पाहायला बोलावलंच कसं? अहो काय पाहुणे, अहो आम्ही तुमच्या एवढे शिकेल नाही, आम्हाला काही ते कळत नाही न्यूक्लिअर का फ्युक्लिअर, पण आम्हाला आमचे माणसं बाकी जपायला आवडतं आणि आमचे विचार ना आमच्या धोतर आणि टोपीसारखे न्यू अँड क्लिअर. येतो, चला.
अहो मंगेश,
काय राव, बाथरूम सामूहिक बांधता आणि सामूहिक राहिला नाही म्हणता. हाय वैताग.
अ, अहो अहो.
Dad.